आणि उपस्थित सर्व नागरिक, रेल्वे विभागाने जे काही राजपत्र जा जारी केलं मागच्या पंचवीस ऑक्टोंबरचं ते आहे जाहीर केलेलं, आणि एक महिन्याच्या आतच त्यांना आपल्याला काही ऑब्जेक्शन असेल तर ते संधी दिलेली आहे. आणि त्या राजपत्रामध्ये करमाडचा विशेष म्हणजे मी आता काही प्रश्न सांगतो, काही म्हणजे आमचे जे समस्या आहेत त्या सांगतो. इथे राजपत्रामध्ये दोनशे ते चारशे घरं बाधित होत आहेत, कारण एक गट जो आहे गट नंबर एक्क्याऐंशी त्याच्यातच पस्तीस एकरचा गट, त्यात पडलेली इलिगल प्लॉटिंग आणि तो सातबारा, तो सातबारा त्याच मूळ मालकाच्या नावावर आहे आणि दोनशे लोक त्या तिथं राहत आहेत. उद्या जर ते बाधित होणार असेल तर त्यांची एक वेगळी समस्या, कारण की पैसा जर काय उद्या मिळणारच असेल रेल्वे बाधित लोकांना तर तो सातबाऱ्याच्या मालकाला मिळेल, घरं जातील सामान्य लोकांची, ती एक वेगळी समस्या. झोप येत नाही आहे ती गोष्ट वेगळी झाली, चिंता आहे. आणि या सर्व चिंतेतून जर प्रश्न विचारायला जा तर ऑफिशियली रेल्वेकडून कुठलंच उत्तर मिळत नाही आहे. आम्ही जर एखादी समस्या दाखल करायची, त्यांचं म्हणणे तुमची मोजणी झाली कुठे, रेल्वेपर्यंत डिपार्टमेंटला आम्ही जाऊन आलो, तुमची मोजणी झाली कुठे, तुम्ही ऑब्जेक्शन घेणार कशावर, आणि एक महिन्याच्या आत ऑब्जेक्शन पण घ्यायचं आहे. आणि हेच दोन चारशे लोक जे आहेत तिथं ती एक वेगळ्या टेन्शनमध्ये आहेत, त्यांना अर्जही लिहिता येत नाही, समस्याही मांडता येत नाहीत. निराधार लोक, अशिक्षित लोक, सा सर्व समाजातले लोक तिथं आहेत, त्यांना आशा लागली आहे की कोण यांचे प्रश्नांचे उत्तर देईल. तर काल जसं एक मी यांचा मेसेज बघितला, आम्ही दोघं जण तिथून आलो, ते ग्रामपंचायत सदस्य आहेत, Karmad Live त्यांचं एक चॅनल पण आहे, हरुण बेग मिर्झा माझ्यासोबत आलेत. आणि या सर्व समस्यांना <clears throat> इथे कुठेतरी जागा मिळाली, प्लॅटफॉर्म मिळाली, त्यामुळं आयोजकांचा मी आभार मानतो. तसेच मंत्री साहेबांनी वेळ दिला आणि आमच्या समस्या ऐकून घेतल्या त्याबद्दल मी आभार मानतो. करमाड गावाने यापूर्वी भरपूर काही त्याग केलेला आहे, डी एम I सीत जागा दिली, हायवेला जागा दिली, आता नवीन बायपास झाला तिथेही भूसंपादन झालं आहे. तीस टक्के करमाड उडर आहे, तिथं आम्ही राहतोय. ह्या सर्व जो पैसा आला आमचा शेती जाऊन त्याच्यात आम्ही ही घरं बांधली. आता तीच जर घरं पडणार असेल मग त्या विकासाचा आम्हाला काय फायदा? एवढंच बोलून मी थांबतो.
कसा मिळेल, म्हणजे जास्तीत जास्त पैसे कसे मिळतील बाधित घर असेल तर, तर त्यासाठी सुद्धा केंद्र सरकारकडून प्रयत्न केला जाईल. आपल्याला माहित आहे समृद्धी महामार्ग होऊ नये म्हणून काही नेत्यांनी संत तुकाराम हॉस्टेलमध्ये बैठक, संत तुकाराम नाट्यगृहामध्ये बैठक घेतली होती. पण माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की जो काय रेट असेल मार्केट रेट त्याच्या आम्ही पाच पटीने पैसे देतो, पाच पटीने पैसे देतो. आता आमचे जयस्वालजी करमाडचे बोलले डी एम I C, तसं डी एम I C आली, थोडं शेती केली त्यांची, पण रेट चांगला मिळाल्यामुळे दुसरीकडे शेती घेता येते. म्हणून मिनिमम म्हणजे काही शंभर दोनशे घरं जातील, तेवढं काही जाणार नाही, तरी सुद्धा मी त्याचा आकडा सांगू शकत नाही. समजा काही जरी गेली तरीही त्यांना भरपूर पैसा केंद्र सरकारकडून मिळेल, ह्याचं पण मी तुम्हाला आश्वासित करतो. आता हे करत असताना जसं आता प्रशांतजींनी सांगितलं की लोक भयभीत झालेत, घाबरलेत, तर घाबरू नका. जसं किशोरजींनी आणि संजू भाऊंनी सांगितलं की आम्ही तुमचाच भाग आहोत आणि सरकार म्हणजे तुमचंच आहे, म्हणून तुमचं म्हणणं रेल्वे मंत्र्यापर्यंत मांडायची जबाबदारी माझी आहे. फक्त मांडायचंच नाही तर त्यातून आपल्यासारखा निर्णय करून घ्यायची जबाबदारी माझी आहे आणि आणि भांडायची गरज नाही, संघर्ष करायची गरज नाही.